गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ नाही राहिली आता, आता पार किती वाजल्यात काय माहीत नाही. आज वाईच उशीर झाला आहे उठायला ह्याला. रात्री आम्हाला जवळजवळ 1-1.5 वाजलेली घरी यायलाच रात्रीच्या, त्याच्यामुळं बापू हे कुठं गेलेत काय माहीत नाही. सगळे आपापल्या कामाला गेलेत, कुणी नाही.
दाऱ्या.
हो, आज सोमवार, लाईट आली असं दाऱ्यावर गेलं असतं. सोमवार पोरांचं उठल्यात, पोरांचं चाललंय उरकायचं. ही तर काय अजून उठलंच नाहीत आमचं.
शेंगदाणा कशी तरी भरायचं, फराळाचं सुद्धा भाजले आता.
त्याच्यात भाजलेलं आहे. तुम्ही खिचडी भिजाय घातली का मग?
नाही घातली, बगर करणार, बगर करणार आहे.
हा बघरल कशाला सांगणार
शेंगदाणा नाही टकीत त्याला भाजून ठेवली आता इथं.
इतकं. बटाटे हे चिरून ठेवले, उरकायचं राहिलं, पाणी वाटायचं राहिलेलं त्याच्यात.
यान ग कढीपत्ता परत जाऊन
बटाट्याची भाजी करायची आज, पोरं शाळेत जायची ती. काय आणू?
कढीपत्ता कढीपत्ता
चहा तिकडं मांडला होता, चूल पेटावलेली ना, तर म्हणलं कालचा व्हिडिओ टाकायचा राहिलाय, पण आता ह्याच्यातच टाकायचा आहे.
काय काल
रात्री उशीर झाला, सगळं इतक्या उशिरा उशिरा कवा टाकायचं. त्यात माझ्यात म्हणलं आज आता ही सगळं टाकत टाकत ती जोडून सगळा अपडेट टाकाव.
काल लय गडबड.
सगळं व्हिडिओ काढलाय त्यांच्या ह्याच्यावर, मी आपलं थोडं थोडं काढले, पाहुण्या रावळ्यांचं बोललेलं हे मोजकं मोजकं, बाकीचं सगळं रवी शिंदेच्या ह्याच्यावर.
होय, असं
तेवढंच म्हटलं आपलं गेल्यापासून थोडं थोडं घेतलं होतं.
मग काय,
चहा एकदा हलावती, का चहा केला होता ह्यांना दिला नव्हता, आणि कुणी सकाळी पेलेली सगळी चहा, एकदा चहा होऊन जाऊन द्या म्हणलं आता, म्हणून चहा मांडला. धार काढून आणली आता.
असं मोटरची गडबड, देवाची गडबड, पाय पाय सगळी गडबडच गडबड.
सगळ्याचीच गडबड आहे, सगळ्याची गडबड. आता पोरं येतेली तवर अण्णाला दूध घालायला लावती. धार पण काढून ठेवली या, पण त्याचं उरकतं या. काल आमचा अण्णा नव्हता आमच्या बरोबर, अण्णा घरीच होता, आजीन दोघं घराला राखण ठेवले त्यांना.
आम्हाला घराला राखण ठेवलं होतं.
चला
बरं आहे की कोण राहावंच लागतंय कोणाला तरी, आता सगळ्यांनी जाऊन जमतंय का?
मग काय तर
निवळ सगळे आपल्याला घरी
नाही, लय उशीर झाला ना रात्री,
वरगुड वरगुड राहिलेलं चांगलं असतं. कवा तो कवा म्या, सारखी मॅच पळायचं ते बी बरं दिसत नाही, आहे का नाही?
मग काय.
कसं असतं, कवा तो कवा म्या, समजून घेतलं तर ठीक आहे सगळं. तेलाची किटली रेसमा तिकडच राहिली देवाच्या घरात.
कुठं? बर, कढीपत्ता आणते, त्यालाच किटली आणते, चहावर लक्ष ठेवा. इकडं कुत्री बांधली म्हणून ती वराटती. अण्णा अण्णा ओरख पाडदेशीने दूध घालून ये.
सगळं इकडचं थोडं झाडायचं राहिले तेव्हा थोडं सगळं साफसफाई केले. झाडं तोडलं एक होतं त्या ह्याचं काय म्हणतात त्याला, कर्दळीचं. कर्दळ लागते सगळ्या पूजेला त्याचं होतं, पण ते आत्यांना तोडून काढलं. आणि आंब्याची झाडं सगळी तिथं ठेवले ती. आणि हो आमचा कढीपत्त्याचं झाड आहे, कसला भारी कढीपत्ता आहे बघा, एकदम प्लेन, काहीच नाही त्याला. छान असं झाड आहे. दोन आहेत आणि इथं दोन आहेत, पण ती मोठी होत नाही, ती मोठं होऊन देत नाही आम्हीच त्याला. लय मोठं झालं तर रस्ता अडवून काय होत आहे, बसली तरी वराटी वय. देवाच्या घरातून किटल्या का असाच राऊंड मारत मारत जाते आता. आता सगळं बॅक कॅमेराने बघा, माझा फक्त आवाज. आणि आता ह्याला जोडून सगळा लग्नाचा आपण तुम्हाला अपडेट देते. थोडं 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 सगळं झाडून हे करून झालेलं आहे. आता गुरांना पण खाया टाकलेलं आहे. देवाची पण पूजा झालेली आहे. हा का मस्तपैकी. आज फक्त फुलं ठेवायची राहिले. रोज देवाला आमच्या ताजी फुलं असते ती रोजची रोज, पण आज राहिले ती विसरून ठेवायची. तर गोली अडा मारती एक कुत्री इथं बसली. उरकावं लागेल, भाजी शिजाय घालून चपात्या लाटावं लागत्या पोरांच्या. आता चलनाचा अपडेट जायसाठी शाळेत. संपवल्या काय रात्री थापे वड्या केलेल्या तुम्ही?
तुम्हाला ठेवले ते की तुम्हीच म्हणता खाताना रात्री येऊन.
हा मग आम्हाला काय माहित तुम्ही वड्या केल्यात म्हणून, खाल्ले असते की.
तसेच ठेवले ते.
ती काय झाली येताना रोहिणा ताईंनी त्यांनी मग येता येता रस्त्यात चहा पिलो.
होय.
चहा प्यायल्यामुळे मग कशाचं काय कणिक पण मळून ठेवली चपात्या करायसाठी.